नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण अंकगणितातील सरासरी हा एक महत्त्वाचा टॉपिक असतो. त्या टॉपिकमधील जो एक अवघड प्रश्न गणला जातो, अवघड प्रकार गणला जातो, तो प्रकार आज आपण एका सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तो आपल्या पाठीमागं पेपरला विचारला गेलेला आहे, मुंबई लोहमार्ग चालक पोलीस भरती दोन हजार एकोणीस. आणि पहा, हा प्रश्न अगोदर आपण वाचूया. रोहित शर्माची अकरा डावांची सरासरी एक निश्चित संख्या, म्हणजे त्याच्या अकराव्या डावात त्याने किती धावा केल्या हे आपल्याला अजिबात माहित नाही, त्याची एक निश्चित संख्या आहे. त्याच्यानंतर पुढं पहा काय म्हणते, बाराव्या डावाला त्याने एकशे वीस धावा काढून एकशे वीस धावा काढून आपल्या धावा आपल्या सरासरीत पाचने वाढ केली. पहा इथं काय केली, वाढ केली, तर त्याची नवीन सरासरी किती होईल. म्हणजे आता आपल्याला नवीन सरासरी विचारलेला आहे, नवीन सरासरी विचारलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने पहा असा शिकायचा की ज्या डावांची सरासरी आपल्याला एक माहित नसती ते लक्षात ठेवायचं. बाराव्या डावात किती धावा आहेत त्या आणि वाढ होती का कमी होते, दोन शब्द लक्षात ठेवायचे. आणि मग नवीन सरासरी बरोबर नवीन सरासरी बरोबर पहा बाराव्या डावात त्याने किती धावा केल्या, एकशे वीस धावा केल्या. आणि वजा का, तर प्रश्नामध्ये जेव्हा वाढ शब्द असतो तेव्हा आपण वजा केलं जातं. आणि वजा अकराव्या डावात निश्चित संख्या माहीत नव्हती, पण कितीने वाढ होत होती, पाचने वाढ होत होती, बस अकरा गुणिले पाच. आणि मग एकशे वीस एकशे वीस वजा अकरा पाची पंचावन्न, म्हणजे पहा त्याचं योग्य उत्तर पासष्ट येईल. ऑप्शन क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल. ओके, धन्यवाद.